नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Vlogger Sonal या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मकर संक्रांत, वर्षातील पहिला सण. सण म्हटलं की गोडाचा स्वयंपाक हा आलाच. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडनं आणि माझ्या कुटुंबाकडनं मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर सण म्हटलं की पुरणाचा स्वयंपाक हा आलाच आणि सणाच्या दिवशी गोड गोडाचा स्वयंपाक केला की सणाची जी गोडी आहे ती अजून वाढते. तर आता मी पण आज आहे तो पुरणाचा स्वयंपाक करणार आहे. आणि सर्वात अगोदर जे आहे ते मी डाळ आहे ती शिजवून घेतली. पा चार ते पाच शिट्ट्या ज्या आहे त्या घेतल्या. त्याच्यानंतर डाळ जी आहे ती अगदी व्यवस्थित शिजली आणि मग डाळीमध्ये जे पाणी असतं ते चाळणीमध्ये काढून घेतलं. त्याच्यानंतर आता इथे पुरण जे आहे ते बनवत आहे आणि पुरणाच्या स्वयंपाकामध्ये डाळीचं पाणी जे असतं त्याचा वापर करून आपण सार बनवतो. बऱ्याच ठिकाणी त्याला कटाची आमटीही म्हणतात. आमच्याकडे जे आहे त्याला सार बोलतात आणि त्या साराची चव जी आहे ती एकदम अप्रतिम लागते. मला तर पुरणाच्या स्वयंपाकातला सार आहे तो खूप आवडतो आणि कोणाकोणाला पुरणाच्या स्वयंपाकातला जो सार आहे तो आवडतो हे कमेंट सेशनमध्ये नक्की मला कळवा. तर हे बघा, आता इथे पुरण जे आहे ते अगदी व्यवस्थित आपलं बनवून झालेलं आहे. सर्वात शेवटी जी आहे ती मी वेलची टाकली आणि वेलची टाकल्यानंतर दोन एक मिनटामध्ये गॅस जो आहे तो लगेच बंद केला. सर्वात शेवटी वेलची टाकायची म्हणजे वेलचीचा जो फ्लेवर आहे तो पुरणामध्ये एकदम व्यवस्थित येतो. आणि आता आपलं पुरण झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी जी उचटणी होती ती उचटणी मी पुरणामध्ये अशी टोचून ठेवली. उचटणी खाली पडली नाही याचाच अर्थ आपलं पुरण जे आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि उचटणी जर खाली पडली तर आपलं पुरण जे आहे ते अजून व्यवस्थित झालेलं नाही. बरेच जण पुरण करतात पण कधी कधी काय होतं की पुरण आपलं व्यवस्थित बनत नाही आणि मग पुरण जर व्यवस्थित बनलं नाही तर पोळी जी आहे ती व्यवस्थित होत नाही. तर हे बघा, अगदी व्यवस्थित परफेक्ट जे आहे ते आपलं पुरण झालेलं आहे. आणि सार बनवायचं आहे म्हटल्यानंतर इथे वाटण पण मी काढून घेतलेलं आहे. आता वाटण मी दळून घेतलं. त्याच्यानंतर प पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की भजे हे आलेच. तर आता मी इथे भरपूर कांदा घालून जे आहे ते कांद्याची भजी बनवून घेत आहे आणि कांद्याची भजी जी आहे ते खूप छान आणि टेस्टी लागतात. तर आता इथे कांद्याची भजी बनवून घेत आहे आणि सोबतच जी आहे ती सारालाही मी फोडणी दिलेली आहे आणि सार अगदी बारीक गॅसवर जो आहे तो उकळून घेते. जितका सार उकळेल तितकी साराची टेस्ट जी आहे ती छान होते. आणि सोबतच आता कुरडई तळून घेतली. त्याच्यानंतर जे आहे ते आता भजे तळतीये आणि पूर्ण स्वयंपाक जो आहे तो अगदी कमी वेळेत होतो. फक्त पुरण परफेक्ट झालं पाहिजे. तर तुम्हाला जे आहे ते माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या बटनवरती नक्की प्रेस करा.